विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी खरोखर एक भामचंद्र डोंगर, जे की श्री संत तुकोबा तुकाराम महाराज हे त्या ठिकाणी एक तपोभूमी म्हणून जे ओळखल्या जातो, त्या भामचंद्र डोंगरासाठी शासनाकडून संत तुकोबारायाच्या तपोभूमी भामचंद्र डोंगराचा विध्वंस आणि वारकऱ्यांनो जागे व्हा हा लढा या आळंदीतून सुरू झालेला आहे. आणि त्याच अनुषंगाने अनेक वारकरी संप्रदायासाठी प्रत्येक वेळेस जे धावून येतात असे ॲडव्होकेट आहेत. आपण त्यांची काय वकील साहेब, आपलं नाव?
मी पोपटराव शंकरराव तांबे पाटील, राजगुरुनगरला म्हणजे खेड तालुक्यात जवळजवळ 45 वर्ष वकिली व्यवसाय करतो. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक किंवा आध्यात्मिक जे काही समाजाचे जे काही प्रश्न असतील, सामाजिक प्रश्नासाठी कोणत्याही प्रकारे मोबदला न घेता म्हणजे जनसेवा ही ईश्वर सेवा समजून त्या ठिकाणी मी आतापर्यंत काम केले 45 वर्ष आणि यापुढेही करत राहणार. त्या ठिकाणी जर पाहिलं आपण की बुवा सर्वसामान्य माणसाने कोर्टाची पायरी चढू नये हा त्या पाठीमागचा माझा हेतू असतो आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा या अनुषंगाने मी प्रयत्नशील असतो. त्या अनुषंगाने आता मध्ये दाऊचं आंदोलन झालं, दाऊचं आंदोलन झालं 2007 2008ला आंदोलन झालं. दाऊ म्हणजे अशी एक कंपनी होती की महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांच्या आशीर्वादानं खेड तालुक्यात शिंदे वासुली या गावी माणसं मारणारा कारखाना त्या ठिकाणी उभारण्याचं काम चालू होतं. परंतु त्या शिंदेगावच्या लोकांनी, खेड तालुक्यातल्या जनतेने, मग त्यात वारकरी असेल, शेतकरी असेल, आदिवासी असतील किंवा संपूर्ण समाजातील संपूर्ण सर्व सर्व लोकांनी, आमच्या वकील बंधूंनी सुद्धा चांगल्या प्रकारे आम्हाला त्या ठिकाणी मदत केली आणि त्या ठिकाणी ती कंपनी आम्ही हद्दपार केली. आता त्या ठिकाणी 16 वर्ष खटले, त्या जवळजवळ खटले, अनेक खटले झाले. त्या खटल्यामध्ये प्रामुख्यानं जवळजवळ 16 वर्ष ते केसेस चालले. पण ते 16 वर्ष केसेस चालल्यात. आता मी त्या माझा त्या आंदोलनाला आशीर्वाद असल्यामुळं मी काय फी घेणार आणि काय मागणार? मला जेवढी मदत करता येईल तेवढी मी विनामूल्य त्या ठिकाणी सहकार्य केलं. आमच्या न्यायालयाने त्या ठिकाणी सत्याची बाजू पाहिली, म्हणजे न्यायालयाने सत्याची बाजू पाहिली, वकिलांनी असेल किंवा सर्व समाजाने त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे न्यायालयाने सत्याच्या पाठीमागे परमेश्वर असतो हे दाखवून दिलं आणि त्या ठिकाणी हे दिलं. तर वारकरी संप्रदायाचं जे कार्य आहे ज्ञानोबा तुकोबाचं, की वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करणं हे जे कार्य आहे त्या अनुषंगाने मला वाटलं मदत करायची, मी मदत केली आणि यापुढे करणार.
बरोबर आहे. तर या ठिकाणी आता प्रश्न आहे
त्या आंदोलनामध्ये त्या आंदोलनाच्या कामी मधुसूदन पाटील यांना सुद्धा ह्या सगळ्या बाबी मान्य आहेत की बा त्या ठिकाणी मदत केली. त्यांनी 16 वर्षे खेड कोर्टाची पायरी म्हणजे झिजवलेली आहे. आता त्या पायऱ्या सगळ्या झिजल्यात. आता नवीन इमारत झाली, 30 तारखेला त्याचं उद्घाटन आहे जिल्हा न्यायालयाचं राजगुरुनगरला. आता नवीन कोर्ट पाहायसाठी यावं असं मला वाटतं.
ते येणार नाही. हा भाग आहे. आता ते त्यांनी जे आंदोलन त्या ठिकाणी चालवलंय की भामचंद्र डोंगर हा वाचला पाहिजे. भामचंद्र डोंगर ही तपोभूमी आहे, ही पांडुरंगाची साक्षात्कार भूमी आहे. आणि तुकोबाचं आणि ज्ञानोबाचं जे कार्य आहे वारकरी संप्रदायाचं, तो प्रचार आज वारकरी संप्रदाय जर राहिला या जगात तरच जग राहणार आहे. जर वारकरी संप्रदाय संपला तर जगाचा, विश्वाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आज बाकीच्या गोष्टी काय बोलण्यासारख्या फार आहेत, परंतु मी काय बोलणार नाही. आज महाराजांनी जे काही आंदोलन पुकारले, भामचंद्र डोंगर वाचला पाहिजे, तुकोबा महाराजांची तपोभूमी वाचली पाहिजे, या मताशी मी पण सहमत आहे. त्यांना जे काही सहकार्य लागेल, यापूर्वी केलंय, यापुढे करेल, याबद्दल काय माझ्या त्यांना शंका नाही, मला पण शंका नाही. आज आपण जर पाहिलं की भंडारा डोंगर, आज त्या ठिकाणी जे काही मंडळी काम करतात, वास्तविक पाहता भव्य आणि दिव्य असं जगद्गुरु तुकाराम महाराजांचं मंदिर झालंय. आज त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आज खेड, आंबेगाव किंवा उत्तर पुणे जिल्ह्यातली, पुणे जिल्ह्यातले सर्व वारकरी त्या ठिकाणी समाधानी आहेत. जसं भंडारा डोंगरावर समाधानी आहेत, तसं भामचंद्र डोंगराच्या बाबत थोडीशी नैराश्य आहे. त्याचं नैराश्य असण्याचं कारण असं आहे की पूर्वी मी ज्यावेळेला वकिली सुरू केली त्यावेळेला 1500 रुपयांनी एकरांनी जमिनी मिळायच्या 45 वर्षापूर्वी. आणि आज खेड तालुक्यात एक टप्पा झाला MIDC, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला, 5 टप्पे झाले. 1500 रुपयांनी मिळणारी, एकरांनी मिळणारी जमीन आज 30 आणि 35 आणि 40 आणि 50 लाख रुपये गुंठ्यांनी वाढल्यामुळं हा जो प्रकार झाला आहे त्यामुळं हा विषय आलेला आहे. अन्यथा हा विषय यायचं कारण नाही. तिथे राहणाऱ्या खेड तालुक्यातील शिंदेगावचे लोक असतील, भामचंद्र डोंगराच्या परिसरातील लोक असतील किंवा खेड तालुक्यातील लोक असतील, त्यांनाही वाटतं भामचंद्र डोंगर वाचला पाहिजे. तपोभूमी आहे, साक्षात इतिहास आहे आपला. हा इतिहास संपला, अध्यात्म संपलं तर सगळंच संपलं ना. वारकरी संप्रदाय जर व्यवस्थित राहण्यासाठी किंवा तो त्याचं जे काही महत्त्व आहे शेवटपर्यंत राहण्यासाठी, वारकरी संप्रदाय म्हणजे हे जग, हे जग जर राहावं असं वाटत असेल तर ते केलं पाहिजे. आज आपण दिल्लीला पाहिलं, बॉम्बस्फोट झाला, कुठं काय नैतिकता राहिली हो? मला सांगा, जे डॉक्टर MBBS MD doctor ज्यांनी याचा पेशंटचा जीव वाचवायचा, त्यांनी हा जीव घ्यायचा धोरण घेतलं, त्यांनी जीव घेतला. आज तिथे शेकडो लोक त्या ठिकाणी हे झाले. म्हणजे ही जी मानसिकता आहे ना, ही मानसिकता बदलण्यासाठी हा संप्रदाय फार महत्त्वाचा आहे. अध्यात्म ज्ञानोबा तुकोबाचं जे संत साहित्य आहे किंवा आपल्या संतांचं संत साहित्य ते सुरक्षित राहिलं पाहिजे, ती भूमी सुरक्षित राहिली पाहिजे, तो विचार सुरक्षित राहिला पाहिजे. आणि तो विचार या जगाला जर दिला तरच हे जग राहणार आहे, नाही तर दुसरं महायुद्ध, तिसरं महायुद्ध, हे जग संपून जाणार आहे. म्हणून ती जी भूमी आहे तिचं संरक्षण व्हावं ही ह्या मताशी मी पण आहे. राहिला प्रश्न आमच्या शेतकरी बांधवांचं त्यांना वाटतं की आपली जमीन आपल्या बापाची होती, आजोबाची आहे, पंजोबाची आहे, त्याला एवढी किंमत झाली आणि मग यांच्यासाठी ती फुकट द्यायची का? तर फुकट देऊ नका. त्याचा योग्य तो मोबदला जो असेल तो योग्य तो मोबदला शासनाने त्यांना द्यावा आणि ही भूमीचं संरक्षण करावं. आणि मला वाटतं वारकरी संप्रदायाने जसं भंडारा डोंगरावरती तुकाराम महाराजांचं मंदिर भव्य आणि दिव्य मंदिर उभारलं, तसं पंढरीचा पांडुरंग या भामचंद्र डोंगरावरती यायचा. मग या भामचंद्र डोंगरावरती जर भव्य आणि दिव्य असं पांडुरंगाचं मंदिर उभारलं किंवा विठोबा रखुमाईचं मंदिर उभारलं तर त्या परिसरातील लोक, खेड तालुक्यातील लोक, महाराष्ट्रातील लोक, तर त्या ठिकाणी ती भूमी अजून पवित्र होईल ना. जगाचा बाप तिथं यायचा तुकाराम महाराजांसाठी आणि तिथं आले ती वास्तू तर त्या ठिकाणी जर अशी वास्तू उभी राहिली, जसे आज आपण आळंदीमध्ये आलो माऊलीचं दर्शन घ्यायला, तसं त्या ठिकाणी जर झालं तर त्या ठिकाणी एक भव्य आणि दिव्य असं त्या ठिकाणी हे होईल आणि परिवर्तन होईल. कारण समाजाचं परिवर्तन झाल्याशिवाय षडविकारापासून समाज दूर जाणार नाही, माणसाची मानसिकता दूर होणार नाही. म्हणून माणसाच्या मानसिकतेसाठी वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे आणि वारकरी संप्रदाय जो श्रेष्ठ असल्यामुळं ही भूमी वाचणं किंवा वारकरी संप्रदायाचं संत साहित्य व्यवस्थित राहणं हे गरजेचं आहे. म्हणून त्या ठिकाणी शासनाने त्या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि हा मार्ग कोणत्याही प्रकारे संघर्ष न होता, वारकऱ्यांनी मोर्चा काढायचे, आंदोलन करायचे, कोर्ट केसेस भरायच्या, मग कोर्ट कचेऱ्या करायच्या किंवा रक्तपात किंवा हिंसात्मक मार्ग त्यातून निवडायचा आणि मग त्यातून हे व्हायचं. त्यापेक्षा मागणी काय आहे की भूमीचं संरक्षण झालं पाहिजे. तो इतिहास आहे. नसेल तिथे काय तुकाराम महाराजांचं आमचं म्हणणं काहीच करू नका. तुकाराम महाराज तिथं येत नव्हते, तुकाराम महाराजांनी तिथं तप केलं नाही, तपश्चर्या केली नाही, त्या ठिकाणी वृक्षवल्ली मामा सोयरे वगैरे असं काय म्हटलं काही नाही केलं तुकाराम महाराजांना. तुकाराम महाराजांचा आणि त्या डोंगराशी काही संबंध नसेल ना तर आमचं माझं स्वतःचं मत ते काहीच करू नये शासनाने. परंतु ही वस्तुस्थिती आहे, हा इतिहास आहे, आपली हिंदू संस्कृती आहे, आपली भारतीय संस्कृती आहे, जगात सर्वश्रेष्ठ आहे. आणि मला वाटतं मोदी साहेब आज पंतप्रधान आहे, त्याच्यानंतर फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, आज भाजपचं सरकार आहे. आज हिंदुत्व या ठिकाणी महत्त्वाचं आहे. हे हिंदुत्व जर जागृत ठेवायचं असेल, हिंदुत्व जर जिवंत ठेवायचं असेल तर या तपोभूमी किंवा हा इतिहास किंवा हा वारकरी संप्रदायाचा वारसा हा पुढे चालवला पाहिजे. ज्ञानोबा तुकोबा नंतर हे जे काय आपली संत मंडळी प्रवचनकार कीर्तनकार चालवतात त्याला तुम्ही आम्ही सर्वांनी मदत केली पाहिजे. चुकीचं काय आहे त्याच्यामध्ये? त्या आता वास्तविक पाहता खेड तालुक्याशी यांचा काय मधुसूदन पाटलांचा संबंध आहे? त्यांची काय तिथं 1500 एकर प्रॉपर्टी आहे, त्यांची 1500 माणसं तिथं राहतात. परंतु मधुसूदन पाटील हे तुकाराम महाराजांचे किंवा मधुसूदन पाटील जगद्गुरु तुकाराम महाराजांचे हितचिंतक असल्यामुळं किंवा त्या ठिकाणी साधक असल्यामुळं त्यांना वाटतं की नाही, महाराजांनी त्यांना असं आपण असं धरू की महाराजांनी त्यांना बुद्धी दिली की दाऊ कंपनी घालो आणि आता दाऊ गेली ना, आता दाऊ गेली, आता दाऊ गेल्यामुळं बाकीचा खाऊ खाऊ गेलीमध्ये लोक गुंतलेत, तर तुम्ही आता हे फक्त भूमीचं रक्षण करा. पण त्यांनी त्यांचा विचार मांडलाय, त्यांचा विचार चुकीचा नाही, त्या विचाराशी आम्ही सहमत आहोत व ह्या भूमीचं रक्षण व्हावं, वारकरी संप्रदायामध्ये वृद्धी व्हावी आणि आज जो काही समाज किंवा आज षडविकाराने जो पोखरलाय, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर याने जो काही पोखरलाय, संपुष्टात येत चाललेला आहे, तर त्याला कुठंतरी त्या ह्या संप्रदायाची किंवा संत साहित्याची त्याला कुठंतरी हे मिळावं, ही माझी त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि मी पाठिंबा त्यांना त्यांच्या आंदोलनाला दिलेला आहे. मी हाही शब्द देतो की मला जे जे काही शक्य आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे विना मोबदला, दाऊचा जसा विना मोबदला तसा विना मोबदला, कुणीही मला सांगितलं की मी 1 रुपया घेतला किंवा दिला तर मी ते पाहिजे ते दंड त्या ठिकाणी स्वीकारायला तयार आहे. आपण या ठिकाणी मला बोलवलं.
खरोखर आत्ताच वकील साहेबांनी सांगितलेलं आहे की ज्ञानोबा तुकोबांची जी भूमी आहे ही सांभाळली पाहिजे आणि ते सांभाळण्यासाठी पूर्ण मधुसूदन महाराज असतील, वकील साहेब असतील, हे पूर्णतः प्रयत्न त्यांचे चालू आहेत. त्यांना खरोखर यश येवो. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, आळंदी.